महाराष्ट्रात अल्पावधीत लोकप्रिय ठरलेल्या सेव्हन स्टार न्यूज चॅनलच्या सातव्या वर्धापनदिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री वसंतरावजी पुदाले दादा, शिक्षण प्रसारक मंडळ पलूस, श्री समर्थ बाल विकास मंदिर पलूस. शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी आपल्या पाल्याच्या भविष्यासाठी प्ले ग्रुप व नर्सरीसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. शहरालगत प्रदूषण विरहित शांत वातावरणात शैक्षणिक संकुल, भव्य क्रीडांगण, आधुनिक खेळ व खेळणी, देशी व विदेशी खेळाचे साहित्य. आमचा पत्ता आमणापूर रोड पलूस. फोन नंबर 02346 226026 किंवा मोबाईल नंबर 9890660767, 9697952727 किंवा 9112807249. Shri Samarth IIT and medical academy Palus. 10वी व 11वी मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भविष्य घडवणारे पलूस तालुक्यातील एकमेव अकॅडमी. JEE, NEET, CET परीक्षेमध्ये 100% यश, उच्च शिक्षित तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग, प्रशस्त डिजिटल क्लासरूम, सर्व सोयींयुक्त प्रयोगशाळा. तर आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता अभिजित दादा कदम ज्युनियर कॉलेज सायन्स पलूस, आमणापूर रोड पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. संपर्क समन्वयक SR. Pawar sir, 8459444841. प्राचार्य GB Dubal sir, 9697952727.